नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज आपण आंबे खालसा, तालुका संगमनेर येथे आलो आहे. सरांच्या प्लॉटवरती आलो आहे. सर, आपलं नाव काय?
शाहरुख कासम सय्यद.
ह्यांना साईजसाठी उन्हाळ्यातला प्लॉट असल्यामुळे साईजसाठी प्रॉब्लेम असल्याने आपण यांना यूट्यूबच्या माध्यमातून यांनी आपले रेल बघितल्यानंतर ह्यांना समजले की एक अबॉट वेलाग्रो जे KRYSTA आहे साईजसाठी चांगला आहे. ह्यांनी आपल्याशी संपर्क केला. संपर्क केल्यानंतर ह्यांना आपण KRYSTA हे पाठवले, यांना ST पार्सलने पाठवले. मग यांना आपण यांच्या तोंडून ऐकू ह्यांना रिझल्ट कसे बसले. सर, आपलं KRYSTA हे वापरलाय तुम्ही, ह्याचे रिझल्ट तुम्हाला कसे वाटले?
रिझल्ट एकदम छान आहे.
तुम्हाला आता म्हणजे रिझल्ट बाबतीत साईजला वगैरे कसा फरक वाटतो आता सर?
हा, 2-3 बोटांचा फरक आहे साईज.
सोडून किती दिवस झाले सर?
5 दिवस झाले.
आता म्हणजे साईजला तुम्ही इतर औषध दिले, तुम्हाला रिझल्ट कसे वाटले?
रिझल्ट होत नव्हते, त्याच्यामुळे यूट्यूब हे KRYSTA हे पाहिलं, मग हे सोडलं आणून नाही का, 5 दिवस झाले.
हां हां
तर 2 बोटाची साईज हे झाली.
मग तुम्हाला आता साईज मिनिमम किती भेटेल आता म्हणजे प्लॉटमध्ये तुमच्या?
तरी 300, 400, 500 अशी साईज.
आता सोडल्यापासून तुम्हाला रिझल्ट कसे वाटले?
रिझल्ट एक नंबर आहे. तर शेतकऱ्यांनी हे जास्त वापरावे, असं महिन्याला सोडावे.